हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आता वाजलेले आहे 12:30. आणि 12:30 वाजले. माझ्या घरचे कामं झालेले आहे, किचनमधले पूर्ण झालेले आहे. पूर्ण म्हणजे घर वगैरे पुसून, कपडे, भांडे बघा, हॉल पण एकदम चकाचक असा करून ठेवलेला आहे मी. किचनमधले पण पूर्ण कामं झालेले आहे आणि बेडरूममधले पण ओके आहे. ठीक आहे. आता छानपैकी मला करायचं आहे जेवण 1 वाजेपर्यंत. नंतर बनवायचं आहे रील. रीलला खूप वेळ लागते, कारण आज थोडी वेगळी रील बनवत आहे त्यामुळे. आणि मी आज बघा जेवणामध्ये बनवलं आहे माझ्यासाठी, अहोसाठी बनवली होती मी आलूची भाजी आणि पोळ्या. माझ्यासाठी बनवत आहे आता. दुपारी त्यांना भाकर वगैरे आवडत नाही, पण माझ्यासाठी बनवत आहे मी बाजरीची भाकर आणि छानपैकी सोयाबीनच्या वड्याची भाजी, जे त्यांना आवडत नाही सोयाबीनच्या वड्या, तर माझ्यासाठी बनवते मी. आणि खूप सारा म्हणजे गाजर, कांदा, टमाटर हे सगळं सॅलेड. ठीक आहे. एक भाकर बनवलेली आहे, जास्त तर नाही. बघू शकता तुम्ही छानपैकी. असं नाही दिसत, थांबा. तर जेवण करायला बसतेस ना. बाजरीची एक भाकर बनवलेली आहे, भाजी आहे सोबत, त्यामध्ये आलू नाही आहे, कमी ऑइल आहे टाकलेलं. Then okay. तर चला आता करते छानपैकी जेवण, कारण रीलला आज खूप जास्त वेळ लागणार आहे मला माहीत आहे, त्यासाठी. आता दाखवते मी बनवलेली बाजरीची भाकर, जे मी हातावरच बनवली छोटीशी, आणि सोबतच भाजी सॅलेड. ठीक आहे. तर बघू शकता, हे जे आहे हे आहे बाजरीची भाकर आणि सोबतच आहे गाजर, कांदा, टमाटर आणि सोयाबीनची भाजी, सोयाबीनच्या वड्याची भाजी. ठीक आहे. आता करते मी जेवण. हां, आता जेवण करायचं पहिले. जेवण झालं की मग लागते मी रीलला, रील बनवायला, कारण त्याला खूप वेळ लागणार आहे. आणि कालचा जो व्हिडिओ आहे ना, जो मी छानपैकी मखाण्याचा बनवला होता, तो ना फोटो घ्यायच्या आधीच माझा पूर्ण जे गॅलरी आहे ना ते फुल झालेली होती. कारण त्यामध्ये माहिती आहे का, जेव्हा आम्ही दोनदा कुंभला गेलो ते व्हिडिओ होते, त्यानंतर जेवढं काही घुमलो तेवढे सारे व्हिडिओ होते त्याच्यात बनलेले, 10-10 मिनटाचे, 15-15 मिनटाचे, म्हणून ते सगळं डिलीट करावं लागलं मला. मग केले आणि माझा फोन झाला व्यवस्थित. छान आहे.
चला, आता करते जेवण आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 5 आणि माझं आलेलं आहे पार्सल. आणि बघू आता पार्सलमध्ये काय आलेलं आहे आणि स्पेशल काहीतरी. चला तर बघू आणि सोबतच बघू आज आपण. हां, तर बघू शकता फ्रेंड्स, आता आलेलं पार्सल आहे काय याच्यात तेही सांगते. आणि हे आहे माझ्या कामाचं आहे. त्याचे खोलते याला. त्याच्या आधीसुद्धा मी बोलवलं होतं, पण ते काय आहे ना, ते काही दिवसांना म्हणजे समजा जरा 4-5 दिवस झाले होते आणि ते ऑटोमॅटिक बंद झालं होतं. त्यामुळे मी ते कॅन्सल केलं होतं आणि नंतर काही बोलवलं नाही. तर आता मला खरंच आवश्यकता होती म्हणून मी आता पुन्हा बोलवलं. पण आता बघू. खोक्यात खोका, खोक्यात खोका असं आहे ते. आता यामध्ये पण खोका. टन टाडा. आता टन टाडा. यामध्ये आहे सेल. टनटडा. बघू शकता किती छान आहे. आणि याला आता आपण चालू करून माझं वजन किती आहे हे सुद्धा तुम्हाला दाखवते. आता वेट लॉस जर्नी चालू केली तर हे सगळं रोज लागणारच आहे. जास्त तर नाही करायचं आहे मला, पण आता समथिंग मी मागं म्हणजे समजा 15 दिवसा अगोदर मोजलं होतं माझं वजन, तर 15 किलो म्हणजे 15 किलो सॉरी 60 किलो वजन होतं माझं. आणि आता किती आहे, कारण 3 दिवस झाले माझी म्हणजे हे चालू आहे, रोज वेट लॉस डाएट वगैरे चालू आहे. तर बघू आता वजन किती आहे. त्यावेळेला तर आता 15 दिवसा अगोदर माझं 60 किलो वजन होतं. आता कमी झालं की तेवढंच आहे तेही माहीत पडणार. आणि आता येणाऱ्या दिवसामध्ये म्हणजे समजून घ्या ह्या एप्रिल महिन्यामध्ये माझं वजन किती बघा चालू झालेला आहे हा काटा. आता आपण मोजू वजन, ठीक आहे.
180पर्यंत मोजू शकतो. आता मला करायचं आहे याला वरती. चला तर आता होते मी उभी आणि दाखवते तुम्हाला. आता माझी छातीची धडधड म्हणजे असं वाटेल मला. बघा, माझं वेट वाढलेलंच आहे 1 किलो. तर बघू शकता, हे आहे माझं आजचं वजन, म्हणजेच 61 किलो. आता बघू आपण इथून किती दिवस हे होते. माझं वजन आधी बघा 60 किलो होतं, आता मला 61 दाखवते. आणि आता हे दुपारची वेळ, खास करून तो वजन हे सकाळी मोजलं जातं, पण मी उद्या सकाळी अजून मोजीन आणि दाखवीन तुम्हाला की किती भरणार आहे. ठीक आहे, चला तर आता पिते मी छानपैकी एक चाय, ब्लॅक चाय पिते, कारण आता वाजलेले आहे 5, नाही का, 5:30 झाले. चला लागते मी माझ्या कामी, बाकीची कामं आहे ते आटपून घेते आणि भेटते मग तुम्हाला थोड्या वेळात. आणि मला माहिती आहे, माझा चेहरा माहिती आहे आता मला पहिलेपेक्षा जास्त ग्लो करत आहे, कारण मी माझ्या म्हणजे रुटीन आहे ते चेंज केलेलं आहे, जेवणामध्ये बदल केलेला आहे, पाण्यामध्ये सुद्धा. म्हणजे बघा, पहिले मी दिवसभर किती पाणी पित होती, 1 लिटर 1.5 लिटर, मला नव्हतं माहीत, पण आता मी प्रयत्न करते दिवसातून 3 लिटर पाणी पिण्याचा. तर त्याचाच बघा माझ्या चेहऱ्यावरती एक वेगळाच छानपैकी ग्लो करत आहे आणि खरंच खूप छान असतं. आता मी स्वतःची सुद्धा तेवढीच काळजी घेत आहे. तर चला आता मी छानपैकी माझी झोप पण झाली 1 तास, आता राहिलेलं काम आटपवतो आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 6:30 आणि माझी झालेली आहे आंघोळ. 6:30 वाजता म्हणजे कसं थोडा वेळ एक्सरसाइज केल्यानंतर खूप जास्त गरमी होत होती म्हणून आंघोळ केली, छानपैकी दिवे वगैरे लावले ना. आता करते काहीतरी बनवते खायसाठी, कारण मगाशी जे खाल्लं होतं मी गाजर खाल्लं आणि दुपारला खाल्लं होतं आज सोयाबीनच्या वड्याची भाजी आणि बाजरीची भाकर. ठीक आहे, तर आज बनवते मुंगाच्या डाळीची एक चिला, मुंगाच्या डाळीचा चिला बनवते. त्यामध्ये भरपूर असं व्हेजिटेबल म्हणजे गाजर, बीट वगैरे टाकून. तर बघा, ही जी मुंगाची डाळ आहे हे मी रात्री, रात्री तर नाही म्हणता येत त्याला, दुपारी मी भिजू टाकलेली होती 12-1 वाजता, नाही का, 12-1 वाजता याला भिजायला घातली होती ना. आता छानपैकी याला वॉश करते आणि मिक्सरमधून बारीक करून घेते. हे बिना छिलक्याची मुंगाची डाळ होती, छिलके नव्हते याला. चला त्याला मिक्सीमधून बारीक करते. तर फ्रेंड्स बघू शकता, आता मी छानपैकी काय केलेलं आहे, चिल्याचं बॅटर म्हणजेच डाळीचं छानपैकी बारीक एक पेस्ट करून घेतलेली आहे, डाळ बारीक केली आणि नंतर आता आपण याच्यामध्ये टाकू छानपैकी आपल्याला जे म्हणजे लागतं तिखट थोडंसं नाही का त्यामध्ये. आता बघू काय काय टाकायचं.
तर बघू शकता यामध्ये सगळ्यात पहिले मी टाकते थोडंसं मीठ आणि मीठ टाकायचं आहे एकदम कमी. नंतर टाकणार थोडंसं तिखट, तिखट पण थोडं कमी टाकते आणि हळद. ठीक आहे, हे तीन टाकून घेतले आणि त्यानंतर याला आपल्याला छानपैकी करायचं आहे मिक्स. मग याला केलं आहे मिक्स केलं मी आणि आता ताव्यावर टाकायचं आहे आपल्याला एकदम कमी ऑइल, एकदम कमी टाकायचं आहे. सोबतच मी माझ्यासाठी, मला हिरवी मिरची आवडते तर मी एक हिरवी मिरची चिरून घेईन. मी चिरलेला आहे बघा बीट. बीट लागणार आपल्याला, गाजर, सांबार, कांदा आणि मिरची हे सगळं घेणार. आता पहिले तव्यावर टाकायचं आहे आपल्याला तेल आणि तेही एकदम कमी टाकायचं आहे. थोडंसं तेल टाकेन मी आणि पूर्ण तव्यावर त्याला पसरून देईन. बघा एकदम कमी तेल टाकलं आणि याला पूर्ण तव्याला पसरून द्यायचं आहे. आता टाकायचं आहे यावरती आपल्याला शिरा बनवायसाठी. बघा एक चम्मच, 1.5 चम्मच टाकीन मी पेस्ट आणि 1.5 चम्मचमध्ये होऊन जाईल, 1.5 किंवा. तर बघू शकता मी टाकलेला आहे यावर 1.5 ते 2 चम्मच आणि याला छानपैकी आपल्याला पहिलं फू द्यायचं आहे आणि नंतर तुम्ही त्यावर ॲड करू शकता अजून थोडंसं तिखट, ठीक आहे, टेस्टसाठी, आणि थोडंसं धनिया पावडर, जिरा पावडर, जिरंसुद्धा टाकू शकता. जे जे तुम्हाला आवडते, जे काही व्हेजिटेबल तुम्हाला आवडत असेल खाण्यामध्ये ते सगळे तुम्ही यावर आता ॲड करू शकता. तर मी टाकणार आहे, मला आवडते कांदा, सांबार, हे सगळे यामध्ये टाकणार आहे मी. बघा या पद्धतीने.
आणि सोबतच टाकीन मस्त छानपैकी गाजरसुद्धा टाकायचं आहे भरपूर. थोडं बीट, थोडं तेल साईडला सोडून द्यायचं, जेणे काय होईल, हा वाला लवकरच बनून तयार होऊन जाईल. बस झालं. मला बनवायचं आता फक्त एक चिला आणि हा ठेवला आहे आहोसाठी, जेव्हा ते येईल तेव्हा त्यांना बनवून देईल, तोपर्यंत याला झाकून ठेवते. तर आता याला थोडा वेळ होऊ देते मी. याला एकदम कमी पॉवरवरती ठेवायचं आहे आणि कमी पॉवरवरती होऊ द्यायचं आहे. वेळ लागतो पण छान आणि टेस्टी असा बनणार आहे. याला तुम्ही टोमॅटो सॉस सोबत पण खाऊ शकता, असा सुद्धा खाऊ शकता, असा सुद्धा खूप छान आणि उत्तम लागतो. याला चेक करत राहावं लागतं. तर फ्रेंड्स, आपला चिला बनून तयार झालेला आहे. आता आपल्याला याला छानपैकी असा पलटवायचा आहे. वाव, डोस्यासारखा बिलकुल मस्त निघत आहे हा. फ्रेंड्स, आपला झालेला आहे छानपैकी मुंगाच्या डाळीचा चिला बनून तयार. आणि बघा, एकदम टेस्टी आणि छान दिसत आहे. आणि खायला कसा बनला तेही सुद्धा सांगते तुम्हाला. टेस्ट कशी आहे ते नक्की सांगणार. एकच नंबर, खूप उत्तम छान बनलेला आहे. जर तुम्ही डाईटवर असेल आणि जर नेहमी तुम्हाला वेट लॉस जरी करायचं असेल त्यासाठी तुम्ही यूज करू शकता. आणि एकदम हेल्दी आहे. फक्त एवढंच आहे की ऑइल खूप कमी वापरायचं आहे तुम्हाला, बाकी सगळं एकच नंबर.